नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पुणे या ठिकाणी 38 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये क्विंटल हरभरा. पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी 137 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5900 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी 335 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6025 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी 210 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6030 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी 25 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7300 रुपये क्विंटल, जाते बोल्ड हरभरा. पुढील बाजार समिती चोपडा या ठिकाणी 300 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 10300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10062 रुपये क्विंटल, जाते बोल्ड हरभरा.